नमस्कार. काय तुमच्याकडे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत धुरळा चालू आहे का नाही? ते गाड्या किलबिल किलबिल, सकाळची झोप मोडते ती, दुपारची झोप मोडते ती, असं रात्री पण उशिरात आपल्याला आपली शांतता भंग करते ती. पण हा आत्ताचा ह्यो व्हिडिओ आहे तो विचार करून मतदान करते ती त्यांच्यासाठी. हा व्हिडिओ जे आदल्या दिवशी कोण पैसे जास्त देईल किंवा कोण दारूच्या बाटल्या किंवा कोण मटण देईल त्यांच्यासाठी अजिबात नाही. त्यांनी नाही बघितलं तर एक नंबर. ज्यांच्या मनात कन्फ्युजन चालू आहे त्यासनी वाटत असेल आहे ही गाड्या इतक्या इतक्या गाड्या ओरडते ते आपल्याला एवढं इतका त्रास देतील, तरी पण ही का बिनकामाच्या गाड्या लावून देत असतील. तर एक सिम्पल लॉजिक त्याच्या पाठीमागं असं असू शकतं की एकच गोष्ट आपल्याला वारंवार ऐकली की आपल्याला ती खरी वाटू लागते. म्हणजे त्या नेत्याचं महात्म्य किंवा त्या पक्षाचं महात्म्य हे आपल्याला सारखं सारखं कानावर पडते, त्यामुळे आपलं बुद्धी सारखी त्याच्याभोवती फिरत राहते आणि आपल्याला ती खरं वाटू लागते. त्या काळापुरतं, त्या वातावरणापुरतं, क्षणापुरतं ते आपल्याला खरं वाटू लागते. त्यामुळे बरंच कन्फ्युजन होते. आणि आता ह्या स्थानिक निवडणुका असल्यामुळे तुमचे मित्र, तुमचे पाहुणे पै ह्यांच्या माध्यमातून हळूहळू तुमच्यापर्यंत पोहोचायचा, म्हणजे ते एक नेटवर्क तयार करण्याचा प्रयत्न सगळ्याच पक्षांचा, सगळ्याच उमेदवारांचा चालू आहे. आणि पूर्वी थोडंसं सोपं होतं की समोर समोर लढती असायच्या, हा किंवा हा ह्या दोघातलं निवडायचं सोपं जायचं. पण आता आपल्या पुढं एक चार पक्षाचे चार किंवा अपक्ष असे चार पाच चार पाच उमेदवार आहेत, त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होते. आणि स्थानिक लेवलच्या निवडणुका आहेत म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांचा संबंध सगळ्यांशी येऊ शकतोय. आणि हे संबंध आता ते आपल्या घरापर्यंत येते, ती आपल्या प्रत्येकाच्या गाठीभेटी चालू आहे त्या. मग ह्यात आपलं कन्फ्युजन होऊ शकतं की आपण मतदान कोणाला द्यायचं, कोणाला नाही द्यायचं, बराच विचार चालू असेल. सगळेच आपल्याला थोडे बरे वाटतील, कोणाचा पक्ष बरा वाटतोय, कोणाचा उमेदवार बरा वाटतोय, कोणाच्या एखाद्याचं त्याचं काम बरं वाटतंय, अशा सगळ्या गोष्टी आपलं कन्फ्युजन होऊन चाललं की मतदान करायचं कोणाला. मग ह्यात एक सिम्पल फॉर्म्युला मला एक वाटतोय की सगळ्यात पहिला आपलं सगळं उमेदवार आपल्या नजरेपुढे आणायचं आणि ह्यातला आपल्याला निवडून कोणाला आणायचं नाही हे पहिला ठरवायचं. म्हणजे जे असे एक दोन काय निघतील, जी बाबा जी व्यक्ती बाद आहे त्या किंवा ज्या उपयोगाच्या नाही त्या, किंवा त्या आपल्याला सूट होत नाही, त्या आपल्या स्वभावाला आपल्या विचाराला सूट होत नाही, त्या व्यक्ती ते ते पक्ष ते पहिला सगळ्यात पहिला बाजूला काढायचं. आणि ते बाजूला काढून जे राहिले ते ते तीन चार, म्हणजे पाच असले तर तीन, दोन गेले तर तीन राहते, ते त्यातलं थोडंसं अवेलेबल बेस्ट आपल्याला निवडायचा आणि त्यातलं आपण निवडून त्याला ते मतदान करा. ते अजून 5-6 दिवस वेळ आहे, तोपर्यंत हळूहळू तुम्ही एक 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 हळूहळू बाहेर काढा. आता पण ह्या 8 दिवसात जी कोणाचं तुम्हाला बोलणं वागणं जे जाणवते तेच त्याचं खरं असेल असं नाही. कारण की एखाद्याचा मागच्या 5 वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड चेक करा किंवा मागचं त्याचं अनेक वर्षाचं काम असू दे किंवा भविष्यात असा विचार करा की ह्यो माणूस काम करू शकतोय का नाही, ह्यो जरी विचार केला तरी एखादा ह्या लिस्टमध्ये ऑटोमॅटिक बाहेर जाईल. ह्या अशा गोष्टी मतदान करायला आपल्याला थोड्याशा सोप्या करून जाते त्या. मग आणखीन एक तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे आता काही लोक रोखठोक किंवा असे डॉनसारखे उमेदवारसुद्धा निवडत असले की ताडकी फाड बोलणारे, पण मी एक असं एक्सपिरियन्स केला आहे की लोकांना ताडकी फाड फाटकदिसनं बोलणारी माणसं कॉन्ट्रॅक्टरशी मात्र गुळ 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 बोलत असतात. हे तुम्ही लक्षात घ्या. जर तुमचा उमेदवार तुम्हाला जर वाटत असेल हे स्पष्ट वक्ता आहे, ताडकी फाड आहे, मग तो सगळ्यांसाठी ताडकी फाड आहे का फक्त लोकांसाठी ताडकी फाड आहे का? उलट व्हायला पाहिजे. तो कॉन्ट्रॅक्टरशी किंवा अशा गोष्टी ताडकी फाड बोलायला पाहिजे अधिकाऱ्यांशी आणि लोकांशी जरा मऊ बोललं पाहिजे असं मला वाटते. ही एक फॉर्म्युला तुम्ही यूज करू शकताय. आणि एक असा एक लक्षात घ्या, गेली 5 वर्ष झालं आपल्याला पंचायत समिती जिल्हा परिषदेला कोणीच आपल्याला वाली नव्हता किंवा आपला उमेदवार नव्हता, तिथं सदस्य नव्हता, तरीसुद्धा आपलं जग चाललंय. आता येऊन तुमच्या लक्षात आलं असेल, ग्रामपंचायतमध्ये एखादा सरपंच जर वर्ष वर्षभर नसेल तरीसुद्धा आपली ग्रामपंचायत चालते. म्हणजे ते प्रशासकीय लेवलमध्ये प्रशासकीय संघ आहे आपला चालू, हा फक्त बेटर कोण चालवू शकते ह्याचा थोडासा विचार करायचा आणि आपलं मतदान करा. मगाशी कॉन्ट्रॅक्टरशी गुळगुळ बोलण्याचा तुम्हाला विषय सांगितला, त्यात मी पूर्णपणे त्या उमेदवाराला दोषी ठरवत नाही, कारण की आता असे काही लोक आहेत की जी शेवटच्या दिवशी मिळणाऱ्या पैशावर किंवा त्या रसदीवर मतदान करतात. मग त्यांच्यासाठी आणायचा कुठनं पैसा, तर तो असाच ह्या कॉन्ट्रॅक्टर कुठल्या कामातनं मिळवून निकृष्ट दर्जाचा रस्ता गटार बिटार काय असेल ते बनवून त्यातनं पैसे काढून तेच तुमच्याकडे खर्च करणार आहे. आत्ता ह्या इलेक्शनला म्हणजे प्रत्येक इलेक्शनला असते, पण अनेक चांगले उमेदवार खर्चासाठी उमेदवारी घेत नाही ती किंवा निवडणूक लढवत नाही ती. ही वस्तुस्थिती आहे. कारण की आपण समाजात असला आपला बनलाय, खर्च करावा लागतोय तरच निवडून येणार, हे एक थोडंसं सिम्पल लाईन किंवा साधी व्याख्या बनल्या की निवडणुकीची, म्हणून काही लोक उमेदवारी येत नाही ती. मग ह्या सरासर आपल्याला हळूहळू आपल्याला जी नको आहेत त्यातनं काढून टाकायचं आहे, त्यात राहते ती त्यात अवेलेबल बेस्ट आपल्याला निवडायचं आहे. हा हा परत एकदा सांगतो, नोटाला किंवा मतदान न करण्याची घोडचूक करायची नाही. जो आपल्याला निवडून यावा असा वाटतोय किंवा एखादा चांगला उमेदवार जरी निवडून येत नसला तरी त्याला ताकद देणं जरा गरजेचं वाटतंय. अशा लोकांना आपण मतदान केलं पाहिजे. Thank you आणि मतदान नक्की करा.